जिल्हा परिषद पंचायत विभागातील प्रभारी सहाय्यक गटविकास अधिकारी यांनी पन्नास हजाराची लाच मागितल्याची तक्रार यवतमाळ एसीबीला प्राप्त झाली. तक्रारीची पडताळणी केली असता त्यात तथ्य आढळल्याने एसीबी पथकाने प्रभारी अधिकाऱ्याला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. जिल्हा परिषद पंचायत विभागातील विस्तार अधिकारी तथा प्रभारी सहाय्यक बीडीओ रामदास चंदनकर असे या अधिकाऱ्याचे नाव आहे. आर्णी येथील ग्रामसेवक महेश मंचलवार यांनी एसीबीकडे तक्रार दिली. त्यात चंदनकर यांनी पन्नास हजाराची मागणी केल्याचा आरोप आहे. एसीबीच्या पथकाने या तक्रारीची पडताळणी केली. त्यामध्ये पैशाची मागणी झाल्याचे पुढे आले. पडताळणीनंतर एसीबी पथकाने जिल्हा परिषदेत सापळा रचला. मात्र चंदनकर यांनी लाच घेतली नाही, त्यामुळे लाचेची मागणी केली या आरोपाखाली त्यांना ताब्यात घेतले. ही कारवाई उपअधीक्षक उत्तम नामवाडे, पोलीस निरीक्षक विनायक कारेगावकर, अमित वानखेडे, जमादार जयंत ब्राह्मणकर, अतुल मते, सचिन भोयर, अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सतीश सोनोने, सूरज मेश्राम, भागवत पाटील, इफराज काजी, संजय कांबळे आदींनी केली.